वड्डी येथे ग्रामस्थांची नेत्र तपासणी नीलमताई दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजन. नीलमताई महादेव दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त म्हैसाळ जिल्हा परिषद गटातील वड्डी येथे नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात मोठ्या संख्येने ग्रामस्थांची नेत्र तपासणी करण्यात आली. गावातील महिला, पुरुष, लहान मुले अशा शेकडो ग्रामस्थांनी या शिबिराचा लाभ घेतला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर संपन्न झाले. सांगली येथील अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलच्या तज्ज्ञ डॉक्टर व कर्मचाऱ्यांनी ग्रामस्थांची नेत्र तपासणी केली. शिबिरात डोळ्यांची संपूर्ण तपासणी, लहान मुलांची डोळे तपासणी, बुबुळाचे विकार व त्याची तपासणी, तिरळेपणा, मोतीबिंदू, काचबिंदू तपासणी, डोळ्यांच्या पडद्यांची तपासणी, चष्म्याचा नंबर काढून देणे, सवलतीच्या दरात चष्मा बनवून देणे आदी सुविधा देण्यात आल्या. डोळे तपासणीसाठी तज्ज्ञ व अनुभवी डॉक्टर उपस्थित होते. यावेळी मनोगत व्यक्त करताना नीलमताई दबडे म्हणाल्या की म्हैसाळ जिल्हा परिषद गटातील म्हैसाळ, वड्डी, बोलवाड, टाकळी, सुभाषनगर परिसरात ग्रामस्थांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आणि महादेवदादा दबडे युथ फाउंडेशनच्या माध्यमातून आरोग्य शिबिरांचे आयोजन करण्यात येत आहे. मतदारसंघातील ग्रामीण भागातील नागरिकांचे आरोग्य सदृढ राहावे हा हेतू असल्याचे त्यांनी सांगितले. या शिबिराचा मोठ्या संख्येने ग्रामस्थांनी लाभ घेतला. ग्रामस्थांनी याबद्दल समाधान देखील व्यक्त केले.